मधून पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या संवर्धनाचं काम सुरू असताना मोठं गूढ उलगडलेलं आहे. देवी देवतांच्या मूर्ती, नाणी, पादुका सापडलेल्या आहेत आणि यापैकी दोन मूर्ती विठ्ठलाच्या असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र इतिहास अभ्यासक धनंजय रानडे यांचा स्पष्ट सांगणं आहे की त्या मूर्ती विठोबाच्या नसून भगवान विष्णू आणि व्यंकटेशाच्या मूर्ती आहेत. यावरून जी संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे ती दूर नक्कीच होण्यास मदत मिळेल. आणि या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी ह्या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे, तो देखील पाहूया.
विठ्ठल मंदिरामध्ये एक प्राचीन तळघर सापडलेलं आहे. काम करत असताना, पुरातत्व विभाग काम करत असताना एक प्राचीन तळघर आढळून आलं आणि त्या तळघरात काही मूर्त्या सापडलेल्या आहेत. एकूण 3 मूर्ती सापडलेल्या आहेत. त्यापैकी 2 मूर्ती ज्या आहेत त्या ज्या मूर्त्या आहेत, कोणी म्हणतं ते विठोबाच्याच मूर्ती आहेत, कोणी दुसऱ्या देवाचं नाव घेतं. पण जे अभ्यासक आहेत, जे इतिहासाचे अभ्यासक आहेत, त्यांचं असं सांगणं आहे त्या दोन्हीही मूर्ती ह्या विठोबाच्या नाहीत. त्याचं त्यांनी स्पष्टीकरणही दिलेलं आहे. एक मूर्ती ही व्यंकटेशाची आहे तर दुसरी मूर्ती विष्णूची आहे आणि त्यामुळं या मूर्तींबाबत कसल्याही प्रकारचा संभ्रम राहिलेला नाही. जे भूमिका मांडत आहेत, विचार व्यक्त करत आहेत, त्यांनी अभ्यासपूर्ण भूमिका मांडावी, विचार व्यक्त करावे. विचार स्वातंत्र्य आहे, पण त्याचबरोबर विचारांबरोबर अभ्यासही तितकाच महत्त्वाचा आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.